RO-RO बोटने मुंबई ते मांडवा सकाळचा अविस्मरणीय समुद्रप्रवास. नमस्कार, मी Soniya Bhanuse. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुंबई ते मांडवा RO-RO बोट प्रवास ही आमची दुसरी वेळ होती या बोटीतून प्रवास करण्याची, पण मनातला आनंद मात्र नव्यासारखाच होता, कारण दरवेळी समुद्राचं सौंदर्य काहीतरी वेगळंच भासतं. सकाळी साडेसहा वाजता आम्ही घरातून निघालो, मी, माझं कुटुंब आणि आमची गाडी. सकाळीच थोडं कुंद हवामान आणि प्रवासाचा गंध मनात एक वेगळीच प्रसन्नता निर्माण करत होता. आमचं ठिकाण होतं भाऊचा धक्का, जिथून RO-RO बोट सुटणार होती. तिथे पोचलो सात वाजून तीस मिनिटांनी, अगदी वेळेत. एव्हाना अनेक प्रवासी तिथं पोचले होते आणि बोटीत जाण्याची चढाओढ सुरू होती. ऑनलाईन बुकिंग आधीच केलं होतं. प्रत्येकी चारशे साठ आणि आमच्या कारसाठी एक हजार वीस. हे बुकिंग केलं होतं त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून. अतिशय सोपं आणि सुविधाजनक. प्रवेश मिळाल्यानंतर आम्ही आमच्या गाडीसह बोटीत प्रवेश केला. प्रथम कार पार्क केली आणि मग गेलो डेकवर, जिथून दिसत होती मोठी RO-RO बोट, दूरवर पसरलेला अथांग समुद्र आणि हलकीशी सायंकाळ सदृश शांत सकाळ. डेकवर उभं राहून घेतलेले काही फोटो, हसत खेळत एकमेकांचे क्षण टिपले आणि मग आमचं पाऊल वळलं कॅफेकडे. तिथे ऑर्डर दिली नाश्त्याची. अगदी गरमागरम, चविष्ट असा नाश्ता, जो आम्ही समुद्राकडे पाहत डेकवर घेतला. डेकवर बसून नाश्ता करताना समोरून वाहणाऱ्या लाटांचं सौंदर्य, सावळ्या आकाशातून डोकावणारा सूर्यप्रकाश आणि समुद्रावरून वाहणारा वारा, हे सगळं अनुभवणं म्हणजे परिपूर्ण क्षण. वाटलं दिवसाची ही सुरुवात इतकी सुंदर असेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. तिथल्या वॉशरूमसुद्धा अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित होत्या, जे प्रवासात खूप महत्त्वाचं ठरतं, विशेषतः फॅमिलीसोबत असताना. बोटीतून काढलेले व्हिडिओ क्लिप्स, दूरवर दिसणारी जहाज, जलद वेगाने वाहणारी बोटी आणि समुद्राच्या लाटा, हे सगळं कॅमेऱ्यावर टिपताना मन भरून आलं. आणि या संपूर्ण अनुभवाला अगदी रोमांचक बनवलं होतं पावसाच्या हलक्या सरींनी. कधी हलका पाऊस, कधी ढगांची गर्दी, कधी थोडंसं ऊन, सगळं मिळून रोरोचा हा प्रवास म्हणजे एक सुंदर समुद्रकथा वाटत होती. हळूहळू मांडवा पोर्ट जवळ आलं. बोट किनाऱ्यावर लागत असताना त्या क्षणांचं एक वेगळंच समाधान होतं. आम्ही परत गाडीत जाऊन बसलो. दरवाजा उघडला आणि आमची गाडी बोटीच्या पायऱ्यावर उतरून मांडवाच्या भूमीत आली. मोकळी हवा, भरपूर वेळ आणि संपूर्ण दिवस आमच्यापुढे खुला होता. हॉटेलचं चेक इन वेळेवर करता आलं, म्हणून RO-RO बोटने सकाळी प्रवास करणं हा निर्णय एकदम परिपूर्ण वाटला. हा RO-RO बोट प्रवास म्हणजे केवळ वाहतुकीचं साधन नव्हे, तर एक अविस्मरणीय अनुभव होता. समुद्राच्या कुशीतून मनाला लाभलेली शांतता आणि कुटुंबासोबत जगलेले आनंदाचे क्षण, जर तुम्हीही एक वेगळा अनुभव घेऊ इच्छित असाल तर एकदा तरी RO-RO बोटने मुंबई ते मांडवा प्रवास जरूर करा. अशा आणखी सुंदर ब्लॉगसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. बाय.